सिन्नर तालुक्यात कोरोनाचा उद्रेक दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मागील वर्षी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांकडे विशेष लक्ष देऊन बरे होणाऱ्या रुग्णसंख्येत लक्षणीय वाढ होत होती. मात्र सध्या येथील आरोग्य अधिकाऱ्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे या रुग्णालयाच्या तक्रारींमध्ये वाढ होत असल्याची पाहून तात्काळ तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी रुग्णालयास भेट देऊन तेथील आरोग्य अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत येथील सुधारणेबाबत सूचना केल्या. मागील वर्षी कोरोनाचा उद्रेक वाढत असताना देखील येथील अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार व त्यांच्या टीमने योग्य नियोजन आखत रुग्णांना त्यांच्याशी बोलूनच काही अंशी बरे करत होते. येथून बरे होऊन परत घरी जाणाऱ्या रुग्णांनी वर्षभर येथील रुग्णालयाचे तोंड भरून कौतुक केले. त्यामुळे लोकसहभागातून रुग्णालयास आवश्यक त्या वस्तू भेट म्हणून मिळत होत्या. त्यावेळी रुग्णसेवा ही ईश्वरसेवा मानली जात होती. मात्र येथील रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांच्या जागी डॉक्टर वर्षा लहाडे यांची नियुक्ती झाली आणि रुग्णालयात शिस्त व नियमांचा बडीमार झाला. आलेल्या रुग्णांशी अरेरावी सुरू झाली. येथील अस्वच्छता व रुग्णांकडे लक्ष देणे कमी झाले. त्यामुळे गेल्या वर्षभरात एकही रुग्ण न दगावलेल्या रुग्णालयात सुमारे आठ रुग्ण दगावले आणि या रुग्णालयास जणू एक प्रकारे कलंक लागला. तरी देखील केवळ बावीस वर्षाच्या सेवेच्या नावाखाली व उच्चशिक्षित असल्याच्या आविर्भावात अगदी मै बोलू सो कायदा हा उपक्रम राबवण्यात येत होता. अशा अनेक तक्रारी वाढत गेल्या. स्टाफ असो वा नागरिक यांना तुच्छ समजून त्यांना तशी वागणूक दिली जात असल्याच्या तक्रारी वाढत असल्याचे पाहून स्वतः आमदार माणिकराव कोकाटे, प्रांताधिकारी पठाडे, सिन्नरच्या उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे, डॉक्टर वर्षा लहाडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, जिल्हा परिषद सदस्या सीमांतिनी कोकाटे यांच्या समवेत बैठक घेतली असता अनपेक्षित असा या ग्रामीण रुग्णालयातील सर्व सावळा गोंधळ उघडकीस आला. या रुग्णालयात रुग्णांची विशेष अशी काळजी घेतली जात नसल्याचे समजताच आमदार कोकाटे यांनी डॉक्टर वर्षा लहाडे यांना जाब विचारला असता त्यांची त्यावेळी बोबडी वळाली. नियमांच्या नावाखाली मनमानी सुरू असल्याचे यावेळी निदर्शनास आले. या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमची गरज असताना शिकाऊ डॉक्टरची टीम कोविड पेशंट तपासत असल्याचे चित्र दिसून आले. या ठिकाणी सफाई कामगार तसेच इतर स्टाफची कमतरता देखील जाणवली. तसेच कंत्राटी कामगारांच्या वेतनाबाबत देखील मोठा घोळ असल्याचे आमदार कोकाटे यांच्या निदर्शनास येताच चाललेला गोंधळ त्वरित थांबवावा, अन्यथा इतर ठिकाणी बदली करून घेण्याचा इशाराच यावेळी आमदार कोकाटे यांनी दिला. पाहुयात यावेळेचे काही क्षण. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आहेत ना सर.
मग एकवीस बेड शिल्लक असेल तर आम्हाला फोन का करावा लागतो तुम्हाला तुमचे पेशंट ऍडमिट करून?
सर, काही पेशंट जे आहेत ना नाईन्टी ग्राम सॅच्युरेशनचे, त्यांना आम्ही सी सी सीला सांगतो. त्यावेळेस जर फोन आला तर मग तुम्हाला फोन करतो की आम्हाला.
तिकडे पाठवतो. हा प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही.
बरोबर. मुलं म्हणतात की नाईन्टी नाईनचं काय, मला असं काय नाईन्टी फाईव्ह वगैरे काही येत नाही सर्वसाधारणपणे.
बाकी काय नाही. हं, हं, हं.
आता जी पेशंट तुमच्याकडे येतात ती बिलो नाईन्टी ऑक्सिजनवाले असतात असं माझं मत आहे. आणि जी काही ज्यांना सिमटम्स नाही आहेत परंतु पॉझिटिव्ह आहेत, ती कुठल्या प्रकारचं सिरियसनेस नाही, तर ती लोक आपण तिकडे पाठवतो इंडियामध्ये पाठवतो, बरोबर आहे ना?
नाही, त्यांना आपण पाठवतो. हो सर, हो. हो सर.
मग दोन्ही ठिकाणी आपल्याकडे बॅकअप म्हणजे इथे जवळपास एकशे आठ जागा शिल्लक आहेत, तिथे एकवीस जागा शिल्लक आहेत.
हो. हां.
आता मला एक सांगा की याच्यात सिरियस किती आहे, बायपॅकमध्ये किती आहे?
याच्यात सर
बायपॅक आपल्याकडे एकूण मशीन बाय बायपॅकची काय संख्या आहे?
बायपॅपचे आपल्याकडे सर चार मशीन वर्किंग आहेत सर आणि तेरा मशीन्स आहेत ज्याला आपले नऊ मशीन्स आहेत की जे not working, त्याला इन्स्टॉल नाही केलं.
आणि ऑक्सिजन
ऑक्सिजन सर जवळजवळ आता एक सकाळपासून आम्ही पेशंट पाहिले तर जवळजवळ तीस पस्तीस पेशंटला आमच्याकडे ऑक्सिजन
ऑक्सिजन नाही आहे.
आहे. हो.
आणि किती टोटल ऍडमिशन किती, नाशिकला रेफर किती केले, डेथ किती झाले, इथं किती डेथ झाले, नाशिकला किती डेथ झाले आणि आता सिरियस किती आहे?
आहे. ओके. ओके. हो. ओके.
तुमच्या फिगर नाही आहे
आहे सर.
पैकी क्लिअर किती झाले, घरी किती सोडण्यात आले, तिथून सिरियस झाले परंतु इथं पाठवले किंवा नाशिकला पाठवले असे किती आहेत, आणि आताची आताच्या याच्यामध्ये सिरियस किती आहे, गंभीर सिरियस किती आहे? सांगा फिगर, फिगर सांगा मला पटापट.
तशी नाही, तशी आहे. देतो एक पाच मिनिट.
नो सिरियस मला समजत नाही काय वाटतं, कोणालाच आकडेवारी नाही, याला सिरियसनेसच नाही आहे. घराघरामध्ये फॅमिली फॅमिली पॉलिसी देत आहे, लोक अजिबात सिरियस नाही, यांच्यावर आकडेवारी नाही, यांना फिगर्स माहीत नाही, त्यांना ऊसासाठी प्रयत्न करत नाही. बायपॅकचे नऊ युनिट बंद आहे, ते चालू होत नाही. काय काय तमाशा आहे, काय चाललंय काय समजत नाही मला.
एक बायपॅपचं मशीन
बेड अवेलेबल असल्याशिवाय तुम्ही पेशंट डिस्चार्ज कसं देता?
नाही सर, बेड एकतर एस एम बी टीला अरेंज होतो, नाही तर एक सिव्हिल असतो, ते झाल्याशिवाय नाही.
आता त्या दिवशी पण
चुकीचं बोलताय तुम्ही मला काहीतरी, मला एक समजत नाही.
कन्फर्मेशन कन्फर्मेशन असतं.
नाशिकला इथून आज गाड्या पेशंट कुठे जातात?
ते इथेच अजून ते हलवलंच नाही मी, इथेच ठेवलं.
नाही, तिकडं ते तयार नाही.
ते बेडमध्ये पेशंट नव्हतं का? तिथून नेलं त्यांनी, इथून सिव्हिलला रेफर केलं. ते म्हणे जेजूरकरांशी बोलणं झालंय, तिथे जेजूरकरही पोहोचले ना, ते म्हणे पेशंटला जागा नाही. दोन तास ते माणूस ॲम्ब्युलन्समध्येच होतं.
पण
शेवटी मग एक प्रायव्हेट दवाखान्यात ऑक्सिजनचा बेड मिळाला, तिथे ॲडमिट करून टाकलं.
पण जेजूरकरांनी
पण नाही ना, ते तिथे घेतच नव्हते ना.
तुम्ही बेड अवेलेबल असल्याशिवाय, कन्फर्म असल्याशिवाय इथून पेशंट हलवताच कसं? म्हणजे हवे वाऱ्यावर सोडून देणार का तुम्ही पेशंटला?
नाही नाही
समथिंग is wrong. मला एक सांगा, मागच्या कोविडच्या त्या लाटेमध्ये आपल्याकडे गंभीर पेशंटची असेल संख्या, डेथ झालेली संख्या, नाशिकला रेफर केलेली संख्या, नाशिकला डेथ झालेली संख्या, तिथे आकडे द्या ना तुम्ही. तुम्ही काही देते मला नुसतं तुमच्यावर काही आकडे सांगा मला पटापट आकडे सांगा.
नाही सर, आता चार चार हजार दोनशे सत्तावन्न आहे. Discharge three three thousand three and ninety eight total admission.
चार हजार दोनशे सत्तावन्न किती total Admission?
हां, three three thousand three hundred and ninety eight discharge आणि मागच्या वेळेस जे डेथ हंड्रेड होत्या, आता आपल्याकडे डेथ फाईव्ह आहे सिन्स the second wave.
बर, बरं, Hundred तरी रेट होता आपल्या.
Hundred होत्या मागच्या वर्षीचे
नाही,
नाही नाही हंड्रेड डेट इथं झाल्या नव्हत्या.
हंड्रेड होते. इथे नाही झाले
आपल्याकडे नसते.
सध्या इथं झाल्या आपल्याकडे.
पण ह्या एरियातले जे इथे ॲडमिट झाले आणि रेफर केले ते हंड्रेड.
हॉस्पिटलाइज केलेले नाशिकला नाशिकला ऍडमिट केलेले झाले.
नाशिकला ऍडमिट केलेले, नाशिकला रेफर केलेले,
रेफर केलेलं नाही सर. सिन्नर तालुक्यातील कोविड डेथ
डायरेक्ट डायरेक्ट तिकडे गेलेले.
हा, हंड्रेड.
हा, मग ते प्रायव्हेटला झाल्या अं, किंवा अं, आपल्या जिल्हा रुग्णालयात झाल्या, पण आपल्या इथे एकही डेथ नव्हती पहिल्या लाटेमध्ये.
प्रायव्हेट असतील किंवा कुठले असतील, आपल्या दवाखान्यात नव्हतं.
आता इथं आपल्याकडे रेट होता.
आलेत का आता? सकाळपासून रेमडेसिवीर येते. बरं, एक तुमचा एक प्रॉब्लेम काय होतोय, तुम्ही त्यांना प्रिस्क्रिप्शन देत नाहीये. प्रिस्क्रिप्शन दिल्याशिवाय बाहेर मेडिसिन मिळत नाही त्यांना रेमडेसिवीर. बाहेरचं मेडिसिन हे आत अलाव नाही करत आहे रेमडेसिवीरचं इंजेक्शन पहिला,
मॅडम, अलाउड नाही.
काय रेमडेसिवीर इंजेक्शन बाहेर घेतलं का, खाजगी घेतलं का, तुमच्यावर घेतलं का?
तो सगळाच प्रॉब्लेम होतोय.
ते काय त्या गरीब आहे का माणसं असतं?
नाही, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही द्या, पण नसेल त्यावेळेस एखादा बाहेरून आणलं तर what is problem?
एक सांगा, तुम्ही Doctor आहात, कुठलंही मेडिसिन जेव्हा पॅकमध्ये येतं किंवा कंपनी ब्रँडेड असतं, ते मेडिसिन बाहेरून घेतलं तर वेगळं आहे, तुम्ही दिलं तर वेगळं आहे, असं आहे काही असं आहे का तुम्ही त्याला बाहेरून पण घेऊ देणार नाही, त्याला बाहेर ऍडमिट करायला जागा नाही, तुम्ही इथे ट्रीटमेंट करणार नाही, म्हणजे अशा प्रकारे कसं काय चालेल?
सर,
नाही, ते ते करू मॅडम, आपण अलाव करू ना. तुम्ही तुम्हाला पाहिजे ना तर माझं काय, तुम्हाला मंजुरी पाहिजे ना, मी मंजुरी देतो ना.
तुम्ही द्या मॅडम, तुम्ही करून दिले पाहिजे ना. तुम्ही महसूल खात्याच्या वतीने तुम्ही इथं काम करता, तुमची जबाबदारी तुम्ही पाहायला पाहिजे नाही.
तो मुलगा सात इंजेक्शन घेऊन बाहेर उभा आहे, तर माझ्या आईला इंजेक्शन हवंय, पण मग आपल्याकडे परवानगी नाही म्हटलं तर द्या मग त्याला, मग दिला शेवटी आता त्याला काय करणार?
नाही दिलं. नाही. नाही.
नाही, असा जर इश्यू आहे ना, तुम्ही मा- माझ्यावर जबाबदारी सोपवा, मी सर कोणाला उत्तर द्यायचं ते देतो.
नाही, आणि पाचच्या वर ज्याचा स्कोर जातोय, ज्याचा एज फॅक्टर आहे, कोमॉर्बिडिटी आहे, त्याला तुम्ही रेमडेसिवीर सुरू करा. पेशंट सिरियस व्हायची वाट नका बघू.
आणि फार माणूस मरेपर्यंत तुम्ही नियम पाळायला लागले का? नियम कोणासाठी? नियम माणसासाठी आहे का नियम नक्की कोणासाठी? नियम नियम तुम्ही अफरातफर करू नये, बाहेरच्या पेशंटला ब्लॅकमेल करून तुम्ही पेशंट औषध आणायला लावू नये, यासाठी शासनाने नियम केला आहे. पण शासनाने नियम केला याचा अर्थ असा की तुम्ही तो माणूस मरत असला तरी तुम्ही नियम फॉलो करायचे असं नाही काही. नियम हे वेळासाठी आहे. नियम हे औषध बाहेर बोगस मिळतं, तुमच्याकडे खरं मिळतं म्हणून नियम नाही येतो. कंपनी कंपनी एकच आहे, दुकानात गेलं तर तेच इंजेक्शन आहे, इथे तेच देणार आहे. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल नाही तर तुम्हाला बाहेर अलाव करायला पाहिजे ना. तुम्ही त्याचे शूटिंग घ्या, तुम्ही त्याचा रेकॉर्ड ठेवा, तुम्ही त्याला काय करताय, तुम्हाला तुमच्या जे काय रेकॉर्ड ठेवायचे ते रेकॉर्ड ठेवा. गरज पडली तर आपण सरकारशी बोलतो, मी कलेक्टरशी बोलतो.
सर, मॅडमनी सांगितलं.
सुविधा निर्माण करण्यासाठी, लोकांना जगावण्यासाठी हॉस्पिटल चालू केले आपण. हे काय नियम पाळण्यासाठी हॉस्पिटल नाही सुरू केले. काही नियम असले त्याला काय अर्थ नाहीये. आणि तुम्ही अजिबात नियम फॉलो, तुम्हाला नियम फॉलो करायचे असेल तर तुम्ही ट्रान्सफर करून घ्या, दुसरीकडे जा, आम्ही दुसऱ्या डॉक्टरवर बघून घेऊ. अजिबात हे करू नका. आणि मला त्या दोडीच्या ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर इकडे वर्ग करा ताबडतोब. दोडीमध्ये काय पेशंट आहे? आपलं कोविड सेंटर नाही दोडीमध्ये, मग चार चार डॉक्टर काय करतात दोडीला मला सांगा.
चार डॉक्टर काय करतात की डेप्युटी तुम्ही तुमच्या प्रा तुमच्या अधिकाराखाली त्यांना डेप्यूट करा ताबडतोब इकडे ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर आणि त्यांच्यावर जबाबदारी द्या. म्हणजे डॉक्टर लोहाडे त्या इन्चार्ज असतील असं काही नाही, प्रत्येकाच्या डॉक्टर लोहाडे आणि त्यांनी यांनी एक जबाबदारी वाटून द्या. म्हणजे यांनी काय बघायचं, त्यांनी काय बघायचं, यांनी एकमेकांना सरमिसळ करायची नाही. म्हणजे वरच्या मजल्यावरती दोन डॉक्टर राहतील, खालच्या मजल्यावर दोन डॉक्टर राहतील, यांचं कोऑर्डिनेशन असलं पाहिजे. आणि ज्यावेळी कोऑर्डिनेशन नसेल रावसाहेब त्यावेळी त्या इथल्या डॉक्टरला ट्रान्सफर करा ताबडतोब तुम्ही कुठेही, आयदर डोळीला करा, बाहेर करा किंवा कंपल्सरी रजेवर पाठवा. मला हे उद्याची उद्या हे सगळं हॉस्पिटल एकदम क्लिअर झालं पाहिजे.
इम्प्लिमेंट
टुमारो टुमारो इटसेल्फ म्हणून डॉक्टर्स इकडचे बोला आणि ते तुमचे काही डॉक्टर्स असतील ना, ते जरी पी एच सीला असतील तिकडे तरी ते इथं जे डॉक्टर्स आहेत आता माझ्या माहितीनुसार ते कॉन्ट्रॅक्ट बेसचे डॉक्टर आहेत, बरोबर आहे का?
हो बरोबर.
काल परवा भरती झाले तेव्हा लहान लहान पोरं आहेत.
तर लहान त्या त्यांना अनुभवच नाही, तुम्ही ते डॉक्टर इथे ठेवले आणि जिथं सिमटम्स कमी आहे, जिथं त्रास नाही त्या पेशंटला तुम्ही रेप्युटेड प्रॅक्टिशनर डॉक्टर ठेवले तुम्ही. तर काय चाललं, काय मॅनेजमेंट काय कळत नाही मला, कशी काय मॅनेजमेंट होऊ शकते? ज्या डॉक्टरांनी मागच्या संपूर्ण कोविड हँडल केलं ते तुम्ही इंडिया बुसला ठेवले, तिथं काहीच नाही. आणि ज्या डॉक्टर आता नवीन भरती झाले त्यांना फक्त नुसतं फॉर्मल नॉलेज आहे, त्यांना तुम्ही इथं सिरियस ठिकाणी ठेवलं. म्हणजे हा उलटा न्याय कुणी कुणी केलं हे सगळं?
ऍक्च्युली कोऑर्डिनेशनचा थोडा इश्यू होता आणि त्याच्यामुळे हे सगळे.
नाही, दवाखाने मॅडम.
अरे काय ते दवाखाने मॅडम, तिला दिलं कंपल्सरी पाठवून, तुम्हाला पण जावं लागेल असं वाटायला लागलं मला. उद्या सुधारणा झाली तुम्ही, मी सगळ्यांना कंपल्सरी रजेवर पाठवून देईल. मी असं अजिबात उद्याची उद्या मला बदल पाहिजे. रावसाहेब तुम्ही निर्णय घ्या, उद्या मला उद्या दुपार रिझल्ट द्या मला.
इंडिया बुजला ना आपले जे डॉक्टर विधाते आहेत किंवा डॉक्टर भालेराव आहेत, याच्यापैकी कोणीतरी एक बार
अकरा मेडिकल.
ज्या डॉक्टर्स लोकांनी या अगोदर इथं काम केलं ती टीम इथं इम्प्लांट करायला लागेल तुम्हाला सकाळी.
एक्सपिरियन्स तिकडे बोलवून घ्या, इकडे किंवा सिन्नरला.
तुमच्या काही कंप्लेंट असल्या तर पर्सनली मला फोन करा.
Yes sir.
तुम्ही. मला तुमच्यातल्या राजकारणाशी काही इंटरेस्ट नाही, मला ह्या शहरातल्या दवाखान्यातल्या पेशंटची मला घेणं.
Yes.
इतकं सगळी मेहनत करून शासनाची एक रुपयाची मदत नसताना मेहनत करून हॉस्पिटल चालू केलं लोकांची सुविधा म्हणून. आज जर लोकांना सुविधा मिळणार नसेल, त्याबाबत मृत्यू जातात, फायदा काय त्याचा? कशाला करायचं एवढं सगळे?
नाही सर, ते ते कॉन्ट्रॅक्टचे आपण घेतो सर.
अरे कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही बंधन नाही घातलेलं का कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही?
माझ्या संपर्क जे आहेत त्यांचे त्यांच्याकडून आउटसोर्सिंग करून आपल्याला घ्यायचे.
मी माझं एक मला एक सांगा, तुम्ही आउटसोर्सिंग करणाऱ्याला लाख रुपये द्याल आणि जो काम करतो त्याला पाच हजार रुपये द्याल का?
नाही तसं नाही सर, आपण त्या कॉन्ट्रॅक्टला आपण कॉन्ट्रॅक्टरला घेतो सर.
अरे हो, पण कॉन्ट्रॅक्टरने खाली जो कॉन्ट्रॅक्ट बेसवर जो काम करतो त्याला किती पैसे द्यायचे? त्याला बंधन लिमिट मर्यादा नाही का त्याला?
आहे साहेब, त्यांना मी
काय हे नुसतं बोलतो मग तुम्ही राजकीय पुढाऱ्यासारखे उत्तर नका देऊ डॉक्टर साहेब.
नाही सर, ते कॉन्ट्रॅक्टचे हे असतात त्यांना.
कोणी असला कॉन्ट्रॅक्टर, गव्हर्नमेंटचा कॉन्ट्रॅक्टर येतो, त्याने त्या लोकांना किती पैसे देतो पैसे हिशोब दिला पाहिजे. त्याचं कमिशन मी समजू शकतो, त्याचं कमिशन डिसाईड आहे, त्याचं कमिशन डिसाईड आहे, त्याचं कमिशन त्याने घ्यावं. परंतु ह्या लोकांचा पगारातून तो पैसे काढत असेल तर it is not good.
मला ते उद्याच उद्या रिकवर झालं पाहिजे सगळं. ताबडतोब कळवा. उद्या तीन गोष्टी करायच्या आहेत. एक, डॉक्टर्स आम्ही इथल्या इथे डेप्यूट करून घेतो ग्रामीण रुग्णालयाचे, प्रांत प्रांत आणि तहसीलदार बसलेत माझ्या शेजारी. दोन, तुमचा उद्या मला जनरेटर इथं आला पाहिजे. तीन, रेमडेसिवीरचे शंभर इंजेक्शन उद्या मिळाले पाहिजे. आणि चार, बायबॅकचे जे इथं अकरा युनिट्स आहेत त्यापैकी तीनच चालू आहे, तीन चार नऊ युनिट बंद आहेत, केवळ त्यांना कनेक्टर्स नाहीत म्हणून.
Oxygen connector.
आपले ओ टू सिलेंडर ते
हा, नऊ नऊ कनेक्टर तुमच्याकडे इथं पडलेले आहेत, फक्त कनेक्टर आपण इथे जोडायचे बाकी आहे.
कनेक्ट कनेक्टर पाहिजे, कनेक्टर पाठवून देतो उद्या, पण ते एम एस सी कडून बोलतो का?
पण ते जे काय करायचं ते करा ताबडतोब. मला उद्या ह्या सगळ्या गोष्टी सुधारणा झाली पाहिजे. पेशंट काल एक्सपायर झाले पाच, आता पुन्हा पेशंट जाता कामा नये. या सगळ्याची जबाबदारी पीस करा तुम्ही सगळ्यांना. आणि आता मी तहसीलदार आणि प्रांताला हे सांगतो की तुम्ही त्यांच्या पद्धतीने कोऑर्डिनेट करा म्हणून. इथे एकोणावीस हजार सातशे तेहतीस रुपये आपण जिल्हा परिषदेमार्फत देतो कॉन्ट्रॅक्ट बेसचा पगार. प्रत्यक्षात त्यांना आठ हजार रुपये मिळतात. या लोकांना एवढे पैसे जातात कुठे मग? अकरा हजार
कुठल्या म्हणजे ते कुठल्या?
कॉन्ट्रॅक्ट देव देवरे म्हणून कुणी कॉन्ट्रॅक्टर आहे.
नाही नाही, हां, तर ते कॉन्ट्रॅक्टर, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरनी त्यांना घेतलं असेल ना?
हो बरोबर आहे, पण त्याला आपण पैसे तर वीस हजार रुपये पर पर कॅन्डिडेट देतो ना, मग त्याने पैसे किती द्यावे खाली त्याला त्याच्या मनावर आहे का ते?
बरोबर आहे. त्याचे नाही, त्याचे नॉर्म्स आहेत.
हो ना, मग मग त्याप्रमाणे त्याप्रमाणे हो आठ हजार रुपये मिळतात.
त्यांना कॅन्डिडेट आणि ते लोक नॉर्म्स आहेत.
नाही नाही, डॉक्टर्स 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 केले तुम्ही फक्त डॉक्टर्स आले तिथे किती आले डॉक्टर?
त्यांना दिलेला आहे.
तीन तीन.
डॉक्टर्स आले आहेत ती, पण हे जी कॉन्ट्रॅक्ट बेसवरची मुलं आहे ना ती मागच्या वेळेस एकवीस होती तेव्हा ते पेशंट पण कमी होते.
बरोबर आहे.
आता पेशंट खूप वाढले, आता दोनशे पर्यंत गेले, मुलं नऊच आहेत आणि हीच मुलं सगळं काम करतात.
बरोबर.
म्हणजे अगदी फार विदाउट मास्क ते संपूर्ण हॉस्पिटल ते लोक पेशंट हँडल करतात, डॉक्टरपेक्षा चांगलं काम करतात ते.
साफसफाई, झाडू फरशी सगळं करतो.
पण साफसफाईला मेंटेनन्सला याला त्याला स्टाफ कमी पडतो. आणखीन एक
म्हणजे तुमचं म्हणजे सर्व सपोर्ट सर्व्हिसेस म्हणताय तुम्ही साफसफाईला वगैरे.
हो हो सपोर्ट सर्व्हिसेस, साफसफाई हा
ते त्याला काही प्रॉब्लेम ते कॉन्ट्रॅक्टरला सांग.
सिलेंडर लावायचं ना, ऑक्सिजन बनवायचं ना, करतात.
हा त्या ते ते पहिले द्या. आणि मग आता इथले जे लोकल डॉक्टर आहेत, मी आता बचाव माझ्या शेजारी बसले, मी तिथले काही डॉक्टरकडे डेप्यूट करायला सांगतो त्यांना. आणि काही ग्रा दोन्ही ग्रामीण रुग्णालयाला डॉक्टर्स आहेत ते मी आता इथं प्रांत आणि तहसीलदार आहेत माझ्याबरोबर, त्यांच्याशी बोलून तिकडनं जो एक दोन डॉक्टर इकडे डेप्यूट करून घेऊ, कारण तिकडे कोविड सेंटर नाही ग्रामीणला, त्यामुळे इथं गरज आहे. इथं रोजचे शंभर शंभर पेशंट येतात आणि आता आउट ऑफ कंट्रोल व्हायला अगोदर आपल्याला इथलं नियोजन करावं लागेल. तर तुमचे इथले या अधिकारी डॉ वैद्यकीय अधिकारी आहेत बच्छाव, तहसीलदार, मी आणि प्रांत, आम्ही मिळून आणि हे सगळं इथं सेटराईट करून घेतो. त्याला तुम्ही फक्त मान्यता द्या आणि मला कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे लोक तेवढे द्या फक्त.